महाराष्ट्रातील तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती मी स्वागत करतो. तर बघा, Ladki bahini yojana संदर्भात आतापर्यंतची सगळ्यात मोठी आणि सगळ्यात धक्कादायक अपडेट समोर आलेली आहे. तर डायरेक्टली आदेशवरून आलेले आहेत. तर जे काही आदेश आलेले आहेत ते काय आणि कोणासाठी आहे, याच्यामुळे भरपूर महिला उमेदवारांचं आता नुकसान झालेलं आहे, तुमचे पैसे बुडाले आता. तर बघा, आता वरूनच काही महिला उमेदवारांचे फॉर्म कायमस्वरूपी रिजेक्ट करण्यात आलेले आहेत, बाद करण्यात आलेले आहेत. तर ते कोणत्या महिला उमेदवार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, ज्यांचा फॉर्म आता अप्रूव्हल झालेला आहे, बघा ज्यांना पैसे भेटले त्यांचं ठीक आहे, परंतु ज्यांना आता पैसे भेटलेले नाही आहे आणि ज्यांचा फॉर्म अप्रूव्हल जरी झाला तरी त्यांना आता पैसे भेटणार नाही आहे. कारण जी काही अपडेट समोर आलेली आहे ती अपडेट काय तीच तुम्हाला डायरेक्टली देतो मी. महत्त्वाचं म्हणजे आणि बघा, महत्त्वाचं म्हणजे हे होतं की लाडक्या बहिणींचा प्रश्न होता की जे काही दुसऱ्या बँकेमध्ये आमचं अकाउंट आहे, आता ज्यावेळेस फॉर्म भरला त्यावेळेस जे अकाउंट दिलं ते वेगळं आणि त्याच्यानंतरचं अकाउंट वेगळं, म्हणजे ज्यावेळेस आधार सीडिंग केली ते वेगळं. तर बघा, जी काही धक्कादायक बातमी आलेली आहे Ladki bahini yojana पैसे येण्यासंदर्भात आणि दुसरा हप्ता पैसे कधीपर्यंत भेटतील ते सगळं काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. आणि एक ऑगस्टपासून ज्या महिला उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत तर त्यांचा फॉर्म अप्रूव्हल झाला, आधार सीडिंग झाली, तरी त्यांचे पैसे का नाही आले आणि का नाही येणार ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त याच महिलांचे पैसे आता जमा होतील, त्या कुठल्या महिला आहे काय, तीन ते चार अपडेटी आज रोजी आलेले आहे, वरून निर्णय घेण्यात आलेले आहे. तर संपूर्ण अपडेट काय ते मी तुम्हाला डिटेलमध्ये अपडेट आता देतो. तर बघा, आपली फक्त एकच रिक्वेस्ट असते की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन पण प्रेस करा आणि या व्हिडिओला आता जास्तीत जास्त आपल्या मातां बहिणींपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, Ladki bahini yojana आल्यापासून भरपूर महिला उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत आणि मित्रांनो, म्हणजे जे काही आपल्या मातां बहिणी आहे तर त्यांना आता कधीच पैसे भेटू शकत नाही आहे, ज्यांचे कायमस्वरूपी रिजेक्ट करण्यात आलेले आहेत त्यांना लक्षात घ्या. आता महत्त्वाचं म्हणजे ते कोणत्या आहे, आता तुम्हाला जर तुमचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत तर तुम्ही डबल फॉर्म भरायचं, तुम्हाला ॲप्लिकेशन ओपन बी होणार नाही. म्हणजे तुम्हाला ॲपच्या सहाय्याने न भरता ज्यांनी वेबसाईटवरती मोबाईलमध्ये फॉर्म भरलेला आहे, मी तुम्हाला वापस सांगतोय, ज्यांनी वेबसाईटच्या सहाय्याने फॉर्म भरलेला आहे त्यांचेच फॉर्म रद्द झालेले आहेत, लक्षात घ्या. आणि कायमस्वरूपचे रिजेक्ट झालेले आहेत ज्यांनी वेबसाईटवरून फॉर्म भरलेला आहे मोबाईलच्या सहाय्याने घरी, आणि ज्यांनी कॅफेमध्ये जाऊन किंवा ॲपमध्ये भरलेला आहे अशा महिला उमेदवारांचे फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांना अप्रुव्हल पण भेटलेले आहेत, लक्षात घ्या. आणि ज्या पण महिलांच्या फॉर्ममध्ये फॉर्म सध्या पेंडिंग आहे, अर्जाची छाननी सुरू आहे आणि अर्जामध्ये काही तरतूद आढळल्यास तो फॉर्म रिजेक्ट होईल, तो फॉर्म पेंडिंगमध्येच राहील, तो अप्रुव्हल त्याला भेटणारच नाही, लक्षात घ्या. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे जर तुम्ही काही चुकीचा डाटा टाकलेला असेल तर. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी हे सांगितलं की रिजेक्ट कोणाचे फॉर्म झाले आणि कशामुळे झाले, कायमस्वरूपी झाले, ठीक आहे. आता नंतर महत्त्वाचं म्हणजे ज्यांचं सगळं बरोबर आहे त्यांचे पैसे कधी येणार आहे? आता बघा, महत्त्वाचं म्हणजे ज्यांचे फॉर्म approval झालेले आहे त्यांना पैसे का नाही येणार लक्षात घ्या. त्यांना पैसे येतील किंवा नाही येतील. बघा, तुमचा फॉर्म जरी approval झालेला आहे तरी तुम्हाला आधार सीडिंग करावं लागेल, याच्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही आहे. आधार सीडिंग म्हणजे मी आता दोन दिवस अगोदर केलं, तीन दिवस अगोदर केलं असं चालणार नाही. आधार सीडिंग तुम्ही केलेला असेल, जो नंबर दिलेला असेल तुम्हाला मेसेज येईल, त्याच्यानंतर काही दिवसात प्रोसेस होईल आणि तुम्हाला मग पैसे भेटतील. असं नाही आहे की तुम्हाला पैसे लगेच आधार सीडिंग केलं आणि दोन दिवसात भेटतील आणि एक आठवड्यात भेटतील. लक्षात घ्या, ज्यांनी अगोदर फॉर्म भरलेले लक्षात घ्या त्यांनाच आता तीन हजार रुपये आलेले आणि ज्यांनी आता फॉर्म भरून approval त्यांना भेटला, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी आता आधार सीडिंग केली त्यांना लगेच थोडी पैसे भेटणार आहे. लक्षात घ्या, तुम्हाला पैसे भेटणार नाही तसं नाही, भेटतील परंतु लेट भेटतील, लक्षात घ्या. ठीक आहे, आता दुसरा आठवड्याबाबतीत काय अपडेट आहे तर बघा, जी काही धक्कादायक अपडेट होती ती मी तुम्हाला दिलेली की कोणाचे फॉर्म रद्द झाले आणि कोणाला फॉर्म. आता बघा, महत्त्वाचं म्हणजे पैसे कोणाला भेटतील समोरच्या आठवड्यामध्ये, ज्यांचे फॉर्म आता एकतीस ऑगस्टपर्यंत या ठिकाणी संपूर्ण प्रोसेस चालेल. आता ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत कोणाला धक्का बसेल काय बसेल ते पण मी तुम्हाला सांगतो. तुम्ही एक ऑगस्टपासून ते आतापर्यंत फॉर्म भरलेला आहे, काहींचे approval झालेले आहे, काहींचे झालेले नाही आहे. तर एकतीस ऑगस्टपर्यंत सगळ्यांचे फॉर्म approval होतील, जे क्वालिफाय असतील ते, जे पात्र असणारे उमेदवार आहे, महिला उमेदवार, माता आणि बहिणी जेव्हा पात्र आहे क्वालिफाय त्यांची एकतीस ऑगस्टपर्यंत ज्यांचे बाकी आहे त्यांचे सगळ्यांचे क्लिअर होतील, approval होतील, छाननी सुरू आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आधार सीडिंग पण सोबतच सुरू ठेवायची, म्हणजे करून घ्यायची आहे. फॉर्म भरला त्याच्यानंतर आधार सीडिंग करून टाकायची आहे. महत्त्वाचं म्हणजे मग एकतीस ऑगस्टपर्यंत फॉर्म approval भेटेल, म्हणजे फॉर्मला approval भेटेल, संपूर्ण प्रोसेस होईल शासनाची. त्याच्यानंतर समोरच्या महिन्यामध्ये मग डायरेक्टली तुम्हाला पैसे भेटून जातील पंधरा चौदा ते पंधरा तारखेला आणि जास्तीत जास्त सतरा तारखेला. अशा प्रकारची ही पूर्णपणे प्रोसेस आहे, लक्षात घ्या. ज्यांचं पेंडिंग असेल त्यांनी संपूर्ण या ठिकाणी डाटा क्लिअर करून आणि ज्यांचा फॉर्म रिसबमिट करायचा ऑप्शन ओपन झालेला आहे. आता मी तुम्हाला बोललो की कोणाचे पैसे कधी येतील. आता रिसबमिट संदर्भात अपडेट काय, काहींचे फॉर्म त्यांनी घरी भरलेले आहे त्यांना रिसबमिट करण्याचा ऑप्शन आलेला आहे. तर तुम्ही अगोदर पहा की तुमच्या फॉर्ममध्ये काय चूक आहे, त्याशिवाय फॉर्म भरू नका. काही महिला काय करताय, रिसबमिटचं ऑप्शन आलं की डायरेक्टली तिथे क्लिक करताय, म्हणजे दोन वेळेस तुमचा फॉर्म भरणं झाला आणि त्याच्यामुळं तो बाद होऊ शकतो, रिजेक्ट होऊ शकतो कायमचा. ठीक आहे, लक्षात घ्या, अगोदरची चूक दुरुस्त करा, जी काही तुमच्याकडनं डॉक्युमेंट असो किंवा कुठलीही टाईप करण्यामध्ये झालेली असेल. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तो फॉर्म रिसबमिट करायचा आहे. ठीक आहे, I hope सांगण्याचं तात्पर्य लक्षात आलं असेल. यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा आणि जर तुम्हाला यामध्ये काही अडचण आलेली असेल तरी कमेंटमध्ये विचारू शकतात. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि समोरच्या महिन्यामध्ये तुम्हाला दुसरा हप्ता भेटेल चार हजार पाचशे रुपये. ज्यांनी लक्षात घ्या, ज्यांचे आता तीन हजार रुपये आलेले नाही आहे त्यांना चार हजार पाचशे भेटतील आणि ज्यांना आता तीन हजार भेटलेले आहेत त्यांना पंधराशे रुपये भेटतील, एवढंच लक्षात ठेवायचं आहे. तर बघा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, प्रत्येक महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. त्यामुळे तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.